नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य नागरी सेवा रजा अधिनियम फक्त कायम सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच या प्रकारची 360 दिवसापर्यंतची रजा मंजूर करता येते. तर त्या कोणत्या रजा आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओला सर्वप्रथम पूर्णपणे बघा, त्यानंतरच कॉमेंट्स करून काही प्रश्न विचारा. बंधूंनो, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर एक विनंती आहे की तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचे समृद्धीचे जावं अशी प्रार्थना करतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र शासन सेवेत कायम सेवेतील कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण सेवा कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्य नागरी रजा नियमानुसार खाली दिलेल्या अटींच्या अधीन राहून अनार्जित रजा, नादेय रजा मंजूर करण्यात येते. रजेची कमाल मर्यादा. कर्मचारी हा निवृत्त होत असेल तर अशावेळी सेवा निवृत्तीपूर्वी रजेमध्ये अनर्जित नादेय रजा मंजूर करण्यात येत नाहीत. अनर्जित नादेय रजा ही कर्मचाऱ्याच्या संपूर्ण सेवा कालावधी 360 दिवसाच्या कमाल मर्यादेत मंजूर करण्यात येते. वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय अन्य कारणासाठी एकावेळी जास्तीत जास्त 90 दिवसांची आणि वैद्यकीय प्रमाणपत्र असे करून एकावेळी 180 दिवस इतकी रजा मंजूर करता येते. अनर्जित रजा नादेय ही रजा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर अर्जित अर्धवेतन रजा शिल्लक नसल्यास ही रजा मंजूर करण्यात येत असते. नादेय रजा ही अर्धवेतनी रजेच्या स्वरूपामध्ये मंजूर करण्यात येत असते. अनर्जित रजा उपभोगल्यावर कर्मचारी परत येईल अशा पद्धतीने प्राधिकाऱ्यास खात्री झाल्याशिवाय सदरची रजा मंजूर करता येत नाही. सदरची रजा मंजूर केल्यानंतर पुढील सेवा कालावधीत जेवढी अर्धवेतनी रजा जमा होते त्या रजेमधून अनर्जित रजा वजा करण्यात येते. म्हणजेच रजा प्रथम रजा दर्शवून ती पुढे समायोजित केली जाते. अशा प्रकारची रजा मंजूर केल्याच्या नंतर रजा समाप्तीनंतर कामावर परत न आल्यास रजा वेतनाची वसुली करण्यात येते. या संदर्भात संबंधिताकडून रक्कम वसुलीबाबत संमतीपत्र घेण्यात येते. मात्र जर कर्मचारी हा रुग्णावस्थेमुळे आणखी सेवा करण्यास तो असमर्थ झाल्यास, त्या सेवानिवृत्त केली असल्यास किंवा त्याचे वय 50 वर्षे राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी व 55 वर्षे अराजपत्रित अधिकाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी एवढे झाल्यामुळे त्या सक्तीने सेवानिवृत्त करण्यात येत असल्यास अथवा त्याचा मृत्यू झाला असेल अशा प्रकारे रजा वेतनाच्या रकमेची वसुली करता येणार. तर बंधूंनो, हे आहेत नियम. कायम सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना साठीच फक्त 360 दिवसापर्यंतच्या रजा मंजूर करता येतात. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.